दुर्गराज रायगड हा अनेक कारणांनी अभ्यासक आणि पर्यटकांच्या आकर्षणाचे केंद्र ठरला आहे. स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणून हा किल्ला प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे शिवरायांचा राज्याभिषेक या गडावर झाला म्हणूनही त्याचे ऐतिहासिक महत्त्व आहे. त्यामुळे दरवर्षी या गडावर शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतो. येथील विविध प्रकारच्या ऐतिहासिक वास्तू आणि जगदीश्वराच्या प्रसादासोबतच शिवरायांचे सिंहासन असलेल्या दरबाराच्या समोरील मशीद हेही आकर्षणाचे एक केंद्र आहे. या ठिकाणी अनेक ऐतिहासिक घटना घडल्या, परंतु या किल्ल्याशी संबंधित एक अनैतिहासिक घटना मात्र सत्याच्या आवरणाखाली आजही वावरत आहे व ती म्हणजे गोदावरीची दंतकथा. ही दंतकथा स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजीराजे यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणारी ठरली आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्र्याला विकृत वळण देण्यास कारणीभूत ठरली ती मल्हार रामराव चिटणीसाची बखर. संभाजींच्या दुर्दैवी शेवटानंतर तब्बल 122 वर्षांनी म्हणजेच उत्तर पेशवाईत इसवी सन 1811मध्ये ती रचली गेली. मल्हार रामरावाचा खापर पंजोबा बाळाजी आवजी चिटणीस याला संभाजींनी त्यांच्या मृत्यूच्या कटात तो सामील होता म्हणून हत्तीच्या पायदळी तुडवले होते. त्याला या कारस्थानात मदत करणारे सहकारकून मोरोपंत पिंगळे, हिरोजी फर्जंद, अण्णाजी दत्तो सुरनीस इत्यादी शिवरायांच्या विश्वासू सहकार्यांची रांगच रांग होती. आपल्या खापर पंजोबाचा बदला घेण्याकरता चिटणीसाने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करणाऱ्या कपोलकल्पित कथा या बखरीत रचल्या. त्यांनाच अनेकांनी इतिहास म्हणून मान्यता दिली. डच, फ्रेंच, इंग्रज, पोर्तुगीज, मोगल व आदिलशाही दरबारांच्या हेरांनी आपापल्या मालकाची मर्जी राखण्याकरिता जे अहवाल पाठवले होते त्यातही तिचे पडसाद उमटलेले आहेत. समकालीन व नंतरच्या कागदपत्रांमध्ये अशा रीतीने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करणारी वर्णने आलेली आहेत. स्वराज्यात पिकवलेल्या कंड्या व त्याचा आधार घेऊन परकीय हेरांनी आपल्या राजकर्त्यांकडे पाठवलेले अहवाल तसेच त्यानंतर आधारलेल्या बखरी ह्याच छत्रपती संभाजी महाराजांच्या बदनामीस कारणीभूत ठरलेल्या आहेत. ऐतिहासिक कागदपत्रांची छाननी करून आपल्या आयुष्याची 40 वर्षे देऊन इतिहास संशोधक वा. सी. बेंद्रे यांनी शोधग्रंथ तयार केला. छत्रपती संभाजी महाराज या शीर्षकाखाली 1960मध्ये हा ग्रंथ प्रकाशित झाला. त्यानंतर कमल गोखले यांनी याच विषयावर PhD करता संशोधन केले. त्यांचा शिवपुत्र संभाजी या शीर्षकाचा त्यावर आधारित ग्रंथ 1971 साली प्रसिद्ध झाला. हे दोन ग्रंथ प्रकाशित झाल्यावर संभाजी चरित्राकडे पाहण्याची अभ्यासकांची दृष्टी बदलली. अनेक इतिहास संशोधक व कथा कादंबरीकार एक महानायक म्हणून संभाजी राजांकडे पाहायला लागले. शिवाजी सावंतांची छावा कादंबरी याच प्रेरणेतून जन्माला आली. डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी छत्रपती संभाजी स्मारक ग्रंथ 1990मध्ये संपादित केला. या ग्रंथातील विविध अभ्यासकांच्या लेखांनी छत्रपती संभाजी महाराजांविषयीचे अपसमज दूर होण्यात खूप मोठी कामगिरी बजावलेली आहे. विशेष करून संभाजी महाराजांचा बदफैलीपणाही त्यांच्या विरोधकांनी मारलेली मोठी थाप आहे हे तथ्य त्यातून बाहेर आले.
सभासदाच्या बखरीत संभाजी महाराजांच्या तथाकथित दुर्वर्तनाबद्दल मात्र काहीही माहिती नाही. चिटणीसाने मात्र आपल्या बखरीत त्याविषयी कपोलकल्पित माहिती देऊन छत्रपती संभाजी महाराजांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले आहेत. अण्णाजी दत्तो सुरनीसाच्या मुलीवर हळदी कुंकू समारंभाच्या वेळी महालात नेऊन संभाजीने बलात्कार केल्याची माहिती तो रंगवून सांगतो. शिवाजी महाराजांनी श्रेष्ठ वर्णाच्या मुलीशी अगम्यागमन केल्याबद्दल संभाजींना शिक्षा सुनावण्याचा हुकूम दिला असेही तो लिहितो. चिटणीसाच्या बखरीवर विसंबून लिखाण करणाऱ्या साऱ्यांनीच या कथेवर विश्वास ठेवला. मोहम्मद इब्राहिम जुबेरी या लेखकाने 19व्या शतकात 1824 साली बुसातीन उस सलातीन या आदिलशाही राजघराण्याचा इतिहास लिहिला. चिटणीसाच्या बखरीनंतर 14-15 वर्षांनी लिहिलेल्या या ग्रंथाचा आधारही चिटणीसाची बखरच होती. त्यामुळे त्यातही गोदावरीची कथा आली आहे. एकदा साताऱ्याचा पॉलिटिकल एजंट असलेल्या ग्रँट डफ याने history ऑफ मराठाज हा ग्रंथ लिहिला. 1826मध्ये प्रकाशित झालेल्या या पहिल्या वहिल्या मराठ्यांच्या ग्रंथातही ही कथा आली आहे. पुढील सारे इतिहासलेखन त्याच्या आधारे झाल्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या स्वैरवर्तनाची थाप प्रतिष्ठित झाली. वा. सी. बेंद्रे यांच्या शोधग्रंथानंतर वसंत कानिटकरांनी संभाजी चरित्रावर रायगडाला जेव्हा जाग येते हे नाटक लिहिले. पण त्यात बेंद्रेंच्या संशोधनाचा वापर न करता चिटणीसाच्या बखरीवर आधारित कथा देऊन कथेतील मुलीस गोदावरी हे नावही कानिटकरांनी देऊन टाकले. आपल्या एका लेखात कानिटकरांनी गोदावरी ही श्रेष्ठ वर्णाची, ब्राह्मण वर्णाची असल्यामुळे शिवाजी महाराज नाराज झाले असे म्हटले आहे. त्यावर कानिटकरांची ही वर्णश्रेष्ठत्वाची कल्पना पेशवाईतील आहे, शिवशाहीतील नव्हे असे डॉ. जयसिंगराव पवारांनी भाष्य केले. मिथकांचे अभ्यासक व कलासमीक्षक द. ग. गोडसे यांनी केशरीच्या 1984च्या दिवाळी अंकात संभाजी राजा आणि गोदावरीची लोककथा या शीर्षकाचा लेख लिहिला. त्यात रायगडाच्या खूबलढा बुरुजाकडून खाली येताना दिसलेल्या तथाकथित गोदावरीच्या समाधीविषयीचे संशोधन प्रसिद्ध केले. त्यानुसार ही समाधी उत्तर पेशवाईतील सवाई माधवरावांच्या पत्नीची यशोदाबाईंची आहे. कारण तिचे बांधकाम शिवकाळातले नसून पेशवाईतील आहे. पेशव्यांचे वास्तव्य काही दिवस रायगडावर होते. यशवंतराव होळकरांच्या पुण्यावरील स्वारीच्या धुमचक्रीत दुसऱ्या बाजीरावाच्या कारकिर्दीत कुटुंब कबिल्याबरोबर यशोदाबाईचीही पुण्याहून रायगडावर रवानगी करण्यात आली होती. रायगडावर ती मृत्यू पावली व तिचे दहन गडाखाली किल्लेवाडीच्या वाटेवरच झाले असण्याची शक्यता आहे असे गोडसे म्हणतात. कालांतराने या समाधीविषयीची माहिती विसरून ती गोदावरीची आहे व तिची कथा ही अशी आहे असे लोक सांगू लागले असावेत. मुळात अण्णाजी दत्तो सुरनीस याला गोदावरी नावाची मुलगी होती काय हाच खरा एक मोठा प्रश्न आहे.
गुजरातमधील चंद्रगुजरीच्या कथेवर आधारलेली ही गोदावरीची कथा असून शिवकाळाच्या आधीची ही कथा गुजरातमधून कोकणात उतरणाऱ्या उत्तर दक्षिण प्राचीन व्यापारी महामार्गाने व्यापाऱ्यांद्वारे रायगडाच्या परिसरात आली असावी. तिला येथील संदर्भ मिळून गुजराती चंद्रगुजरी कोकणात आल्यावर मराठी गोदावरी झाली असावी असे गोडसे यांनी म्हटले आहे. एखादी लोककथा दंतकथेची जागा कशी घेते याचा हा एक नमुना आहे. अशा अनेक दंतकथा इतिहासाचे अवगुंठन करून जनमानसात रुजल्या आहेत. त्यामागील सत्य सांगणे हाच आपला हेतू आहे. लेखक डॉक्टर अशोक राणा. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.